भारतीय परंपरेला अनुसरून आध्यात्मिक जागृती करणाऱ्या आध्यात्मिक मार्गदर्शक असलेल्या जया किशोरी यांचा आध्यात्मिक प्रबोधन सोहळा वाकड येथे आयोजित केला असून या भक्तिमय सोहळ्याचा आध्यात्मिक आनंद घेण्यासाठी वाकड परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भक्तिसागरात न्हावून निघण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष राम हनुमंत वाकडकर यांनी केलेलं आहे. टिपटॉप हॉटेलच्या बाजूला मुंबई पुणे हायवे लगत वाकड येथे दिनांक चोवीस तारखेपासून शुभारंभ झालेला हा कार्यक्रम पंचवीस आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. या दिवशी दररोज सायंकाळी सहा वाजता हा भक्तिमय सोहळा सुरू आहे. दरम्यानच्या काळात पिंपरी चिंचवड शहरातील आमदार तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते देखील उपस्थित राहणार असून महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांची उपस्थिती देखील पाहायला मिळेल. कार्यक्रमाचा शुभारंभ होण्याच्या दिवशी पूर्वतयारी निरीक्षण आणि राम वाकडकर यांना पाठबळ म्हणून पिंपरी चिंचवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शत्रुघ्न काटे हे स्वतः कार्यकर्त्यांसह उपस्थित होते.
खरं तर वाकड आणि वाकडच्या परिसराचं भाग्य म्हणावं लागेल ते राम वाकडकर आणि रामभाऊंचे सर्व मित्र परिवार एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन येथील नागरिकांसाठी केलेलं आहे. आज आपण पाहिलं की आध्यात्मिक गुरुमध्ये त्यांचा अभ्यास खूप आहे असे जया किशोरीजी या भागामध्ये येत आहेत आणि या भागामध्ये सगळ्यात जास्त I T वर्ग आहे आणि I T वर्गामध्ये स्ट्रेसफुल लाईफ त्यांची खूप आहे. आणि खरं तर या आध्यात्मिक गुरूंचं ज्यावेळेस ते प्रवचन ऐकतील त्यावेळेस मला वाटतं की नक्कीच त्या ट्रेसमध्ये ते बाजून निघतील. आणि एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन त्या मोठ्या प्रमाणावरती रामभाऊ आणि रामभाऊच्या मित्रपरिवारांनी केले तर या पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
नागरिकांसाठी आपण काय आवाहन कराल?
खरं तर पिंपरी चिंचवड तुम्ही पिंपरी चिंचवडकर म्हणून जर आपण पाहिलं की तुम्ही विचारल्याप्रमाणे की शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पहिल्यांदाच असा कार्यक्रम होतोय, तोही आध्यात्मिक होतोय. खरं तर मी पिंपरी चिंचवडकरांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त आपला सहपरिवार, मित्रपरिवार सगळ्यांना बरोबर घेऊन या कार्यक्रमासाठी जे तुम्हाला प्रवचनरूपी सेवा त्या जया किशोरी देणार आहेत त्यातनं काहीतरी घेऊन जाता येईल अशा सेवेसाठी आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी येऊन त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आदरणीय गिरीशजी महाजन साहेब असतील आणि मुरलीधर अण्णा मोहोळ चोवीस, पंचवीस आणि सव्वीसमध्ये आमची सगळी नेते होऊन जाते. खरं तर सातत्याने दोन हजार बारापासून रामभाऊ या भागामध्ये एक युवक नेतृत्व म्हणून काम करत आहे. सर्वसामान्यांचे जेवढ्या अडीअडचणी आहेत सोडवण्याचं कामही रामभाऊ करत आहे. आज तुम्ही पाहिले असेल की येथील भागाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे ते कुठेतरी कमी पडत चाललेलं आहे आणि Hinjawadi I T park, Wakad, रा ताथवडे, पुनावळे या भागामध्ये जेवढी स्थापत्यविषयक कामं व्हायला पाहिजे ती होत नाही. आत्ताच आमदार शंकरशेठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली रामभाऊ या परिसरामध्ये फिरत असताना ज्या काही डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवून अतिरिक्त जो निधी आहे या भागासाठी दिलेला आहे. मला वाटतं रामभाऊसारखे नेतृत्व या भागातून तयार होत असताना येणारी महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये रामभाऊच्या पाठीशी येथील जनता शंभर टक्के उभी राहणार, त्याच्यामुळे ते मात्र शंका नाही. त्यामुळे येणारा काळ आता रामभाऊसाठी चांगला असेल.
अबकी बार सौ पार याची सुरुवात रामभाऊंकडून म्हणावं लागेल का?
नक्कीच पिंपरी चिंचवड शहरामध्ये अबकी बार शंभर पारचा पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टी नारा दिलेला आहे. त्याचं कारण आहे की रामभाऊसारखे कार्यकर्ते त्याला गावापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे नक्कीच भविष्यात असे होऊ शकतं, अबकी बार सोपारमध्ये रामभाऊचं नाव पहिले असू शकतं.
शहराध्यक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतं?
खरं तर खूप चांगलं वाटतं, कारण या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि पिंपरी चिंचवड ज्या पद्धतीने डेव्हलप होत आहे काही भागामध्ये तोच भाग परिसर इकडे डेव्हलप होत असताना त्या सगळ्यांना बरोबर घेऊन खरं तर आमदार शंकरशेठ जगताप असतील, आमदार महेशदादा लांडगे असतील, आमदार अमितजी गोरखे असतील, आमदार उमाताई असतील, आमच्या भारतीय जनता पार्टीची ताकद चांगली आहे आणि येथील वर्ग जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा त्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीचा एक थोडाफार त्यांच्यावरती विश्वास आहे. त्यामुळे या पार्टीबरोबर राहणारा वर्ग आहे. नव्याने आम्ही तीन लाख सदस्यांचा टप्पा पार केलेला आहे. त्यामुळे आगामी आगामी महानगरपालिकेमध्ये शंभर पार आमचे होतील. महापौर पण हा भारतीय जनता पार्टीचाच असेल.
सर, पक्ष म्हणून सरांच्या तुम्ही पाठीमाग आहात. आजचा सुद्धा हा कार्यक्रम आध्यात्मिक होत असताना शहर प्रमुख म्हणून आपण पक्ष आणि संघटनेचे सर्व कार्यकर्ते कार्यक्रमाच्या तयारीच्या आधी सगळे तुम्ही निरीक्षण करताय, याचा अर्थ असा दिसतो की पक्ष सरांच्या पाठीमागं पूर्णपणे आहे. म्हणजे याबद्दल काय बोलाल आपण?
नक्कीच रामभाऊ सारखा कार्यकर्ता या भागामध्ये काम करत असताना आणि जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे याचा आम्हाला अभिमान आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो त्यावेळेस संपूर्ण पार्टी, संपूर्ण संघटना, आमचे जेवढे काही संघटनेतले अध्यक्ष आहेत ते रामभाऊच्या पाठीशी असतील. त्यामुळे जी आता आम्ही जी रचना पाहायला आलेलो आहे त्या रचनेमध्ये भारतीय जनता पार्टी पण रामभाऊंच्या संपूर्णपणे पाठीशी उभी आहे.
प्रख्यात आध्यात्मिक प्रबोधनकार जया किशोरी यांच्या अमृतवाणीचा आस्वाद आपल्या शहरातील, आपल्या भागातील नागरिकांना घेता यावा या उद्देशाने आयोजित केलेल्या या आध्यात्मिक सोहळ्याबद्दल मुख्य आयोजक राम वाकडकर म्हणतात.
खरं तर जया किशोरींचा हा पहिल्यांदाच आपल्या वाकड भागामध्ये कार्यक्रम होतोय. मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये त्या पहिल्यांदाच येतात, कारण की आध्यात्मिक कार्यक्रम हा आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं की जवळजवळ दहा हजार लोकांची आपण या ठिकाणी कॅपॅसिटी केलेली आहे, बसण्याची सोय केलेली आहे. आपण पाहतोय की सगळ्याच आजकाल धावपळीची दुनियेमध्ये आणि स्ट्रेसफुल लाईफमध्ये लोक जगत असतात. त्यामध्ये माणसाला काहीतरी थोडंसं धैर्य मिळण्यासाठी अध्यात्माची खरी गरज आहे, कारण अध्यात्म हे आपल्याला बरंच काही शिकवतं. त्यामुळे हा आध्यात्मिक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजन केलेला आहे.
साधारणतः काय वाटतंय किती लोक जमतील असतात?
तर सांगतं साधारण माझा अंदाज आहे की एक पंधरा हजार लोक येण्याची, म्हणजे जितके कॉल्स वगैरे येतात आम्हाला आणि जितके लोक जेवढे जया किशोरींचे भक्त आहेत, त्यामुळे असं वाटतं की जवळजवळ पंधरा हजारापेक्षा जास्त लोक येण्याचे चान्सेस आहेत.
किती दिवसाचा कार्यक्रम आहे?
हा कार्यक्रम तीन दिवस आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि संध्याकाळी सात ते दहा हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
कार्यक्रमाचं स्वरूप काय असेल?
कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे जया किशोरजी ह्या तीन दिवसामध्ये एक मायरा कथेचं एक त्यांचं कथा सांगणार आहेत. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि मनुष्याचा जो संवाद झालेला आहे त्यामध्ये जेव्हा मुलगी माहेरी जाते त्यावेळी तिचं जर कोणी नातेवाईक नसेल तर त्या त्या घराची काय परिस्थिती असते, तेव्हा श्रीकृष्ण भगवान त्या ते स्वतः येतात आणि तिला माहेरी घालवतात. हा ॲक्च्युली हा कार्यक्रम आहे, हा ही जी कथा आहे.
खऱ्या अर्थानं सर आपल्या परिसरामध्ये जयाताई पहिल्यांदा येतात, खरंच सगळ्यांच्याच मनांमध्ये आनंद आहे. आपल्या मराठी ऑडियन्सचा काय रिस्पॉन्स आहे त्याबद्दल? कारण हिंदी ऑडियन्स तर भरपूर येणारच आहे, पण मराठी आपले जे लोक आहेत
कसं आहे की आपल्या हे I T hub असल्यामुळे आपल्याकडे हिंदी भाषेत जास्त आहे, म्हणजे जो साऊथ ते नॉर्थ सगळ्या प्रकारचे आपल्याकडे लोक आहेत, कॉस्मो इंडियन पब्लिक आपल्याकडे आहे. त्यामुळे की त्यामुळे आपल्या मराठी लोकांना हे मराठी भा हिंदी भाषेचे समजतील, परंतु तिकडले पण जास्त लोक असल्यामुळे आणि स्वतः जया किशोरी हिंदी भाषेत असल्यामुळे हा हिंदी भाषेत कार्यक्रम आपल्याला ठेवावा लागला.
नागरिकांना काय आव्हान कराल?
तरी
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना मी असं सांगेल की जिथे श्रद्धा आहे तिथं प्रेम आहे. म्हणजे की आपण जर श्रद्धा जर ठेवली तर निश्चितच काही ना काहीतरी आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडतात आणि त्या इथून पुढच्या काळात मध्ये की ह्या अशा आध्यात्मिक कार्यक्रमामुळे त्या चिरायू होण्यासाठी किंवा असे आध्यात्मिक कार्यक्रम आपण त्यामुळे आपण या ठिकाणी ऑर्गनाईज करतो.
आध्यात्मिक बरोबर राजकीय असा काही संघर्ष?
नाही, आता मी राजकीय काय बोलतच नाही, कारण हा टोटली कार्यक्रम आध्यात्मिक असल्यामुळं राजकारणाचा याच्याशी काही संबंध नाही.
तरी देखील आम्हाला वाटतं की हा कार्यक्रम वाटतंय आपल्या भागामध्ये प्रथम आहे,
आता तो योगायोग आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका पण जानेवारीमध्ये आहे, तर मी जया किशोरींचे गेले एक वर्ष एक वर्षभर डेट मागत होतो, ती मला आत्ता मिळाली आहे.
योग चांगला आलाय जुळून.
हो हो, तसं म्हणा म्हणलं तर काय.
राम वाकडकर यांनी आयोजित केलेला हा आध्यात्मिक शक्ती आणि भक्ती सोहळा आपल्याला विनामूल्य अनुभवता येणार आहे. चला अंतरीचा कृष्ण जागूया, आपण सारे एकत्र येऊया, कृष्णमय होऊया. राम हनुमंत वाकडकर, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर आयोजित विश्वविख्यात आध्यात्मिक प्रवक्त्या जया किशोरी यांच्या सुमधुर अमृतवाणीतून श्री कृष्णलीला कथा अनुभवण्यासाठी या भक्तिमय रसात सामील होऊया. भक्तिसागरात नाहून निघालेला एक अद्वितीय आध्यात्मिक सोहळा पाहूया. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.